नमस्कार मित्रांनो, तर चला तुम्हाला आज आपला पुन्हा एक नव्याने फार्म दाखवतो. आज आपला फार्मवर आपला बत्तीसावा दिवस आहे. तर मित्रांनो, घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं थोडंसं व्हिडिओ टाकायला जरा लेट होतं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो पक्षी. उन्हाचा खूप त्रास होतो आहे पक्ष्यांना. सतत पाण्याच्या भांड्याच्या शेजारी पक्षी बसून आहेत, कारण बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे मित्रांनो. अहिल्यानगर तालुका श्रीगोंदा, मढेवडगाव मढेवडगावचं. तर मित्रांनो, आज आपल्या पक्षाला जवळजवळ महिना होऊन गेला, म्हणजे आज बत्तीसावा दिवस आज आहे. आणि नर मादी निवडलेली मित्रांनो. माल एकदम फ्रेश आहे आणि वजन म्हणतान तर वजन अडीचशे तीनशे ग्रॅमच्या आसपास वजन आहे सरासरी. कारण उन्हाळ्याचा पक्षी पाणी जास्त पितो मित्रांनो आणि खाद्य कमी खातो, त्याच्यामुळं उन्हाळ्याची शक्यतो साईज ही कमी लागते आणि पक्ष्यांना उन्हाचा त्रास होतो, त्याच्यामुळं साहजिकच साईज कमी लागते. तर आज हा पक्षी आपला बत्तीस दिवसाचा झाला आणि तुम्ही पाहू शकता सगळा पक्षी हा पाण्याच्या भांड्याच्या भोवतीच गोळा होतो, कारण त्या ठिकाणी थोडंसं सांडलेलं पाणी नसतं म्हणायला, पण पाणी पिण्यामुळे जे तिथं थंडावा निर्माण होतो पाण्याच्या भांड्यामुळे, त्यामुळे तिथं ते सारखे उभे राहतात आणि त्यांना बरं वाटतं तिथं उभं राहायला, कारण बाहेर खूप उष्णता आहे मित्रांनो. तुमच्याकडे उष्णता आहे का? कळवा मला कमेंटमध्ये. तर मित्रांनो, हा पाचशे पक्षी आहे आणि आता आपण विक्री चालू केलेली आहे. तर आता सध्याला आपण सव्वाशे रुपये नगाप्रमाणे नर मादी विक्री चालू आहे मित्रांनो. तर यांचं लसीकरण झालं मित्रांनो. तर तीन लसीकरण त्यांचे दिलेले आहेत, एकदा इंजेक्शन केलेलं आहे त्यांना आपण, म्हणजे प्रॉपर मर थांबलेली आहे यांची. तर पाचशे पक्षी आपला पाचशे पक्ष पाचशे दहा पक्षी होता, त्यापैकी दहा ते पंधराच मर झाली आपली. मॉर्टॅलिटी कमी आहे मित्रांनो. आपण व्यवस्थित जातीने लक्ष देतो, त्यांना काय झालं काय नाही काय पाहिजे, त्याच्यामुळं पक्षी फ्रेश आहे, टवटवीत आहे, निरोगी आहे.
आणि जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, आपण जरूर संपर्क करावा. माझं फार्म हे अहमदनगर दौंड हायवे मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर मी अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरवरून पंचावन्न किलोमीटरवर दक्षिणेला, बारामतीवरून साठ किलोमीटर उत्तरेला, पुण्यावरून शंभर किलोमीटर पश् पूर्वेला आणि बीडच्या आस बीडपासून एकशे ऐंशी ते दीड एकशे साठ किलोमीटर पश्चिमेला आहे मित्रांनो. तर कोणाला जर घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करावा. हे ऑफर फक्त पाच दिवस आहे मित्रांनो, सव्वाशे रुपये नगाप्रमाणे. त्यानंतर सव्वाशे रुपये नगाने पक्षी मिळणार नाही, किंमत वाढेल, वाढली जाईल. आणि एकदम खात्रीशीर हे माल म्हणजे कोंबड्या मिळण्याचं ठिकाण म्हणजे आपलं Kartik poultry farm. तर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जी घंटी आहे तर ती घंटी प्रेस करा, म्हणजे तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन मिळत जातील आणि आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.